नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ नवीन आयकर विधेयक या टॉपिकशी संबंधित असून या आयकर विधेयकात काय विशेष आहे आणि त्याचा करदात्यांना काय फायदा होणार आहे सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. त्यासाठी तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अवश्य पहा. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नवीन आयकर विधेयक 2025 लोकसभेत सादर केले आहे, जिथे ते मंजूर देखील झाले आहे. आता ते संसदीय समितीकडे पाठवले जाईल. समितीच्या शिफारशीनंतर ते संसदेत पुन्हा मांडले जाईल. संसदेची मान्यता आणि राष्ट्रपतींची मान्यता मिळाल्यानंतर हा नवीन आयकर कायदा लागू होईल. विद्यमान आयकर कायद्यातील गुंतागुंत दूर करणे आणि करदात्यांसाठी ते सोपे करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. निवड समितीला पुढील सत्रात म्हणजेच पावसाळी अधिवेशनात अहवाल सादर करावा लागणार आहे. नवीन आयकर विधेयक आयकर कायदा 1961ची जागा घेईल. नवीन विधेयकात अनेक बदल करण्यात आले आहे. नवीन विधेयक पारदर्शक आणि करदात्यांसाठी अनुकूल करण्यात आले आहे. यामध्ये कर प्रणाली सुलभ करण्यासाठी डिजिटायझेशन, कर भरणा सुधारण्यापासून ते कर चुकवेगिरीबाबतचे नियम अधिक कडक करण्यात आले आहे. आता विधेयकाची वैशिष्ट्ये काय आहे ते सविस्तर पाहूया. सर्वप्रथम पाहूया की आयकर विधेयक का बनविण्यात आले. नवीन आयकर विधेयकाचा उद्देश कायदा सोपा आणि स्पष्ट करणे असून या नवीन विधेयकामुळे सुमारे 3 लाख शब्द कमी झाले आहे. यामुळे कायदा अधिक सुलभ आणि समजण्यास सोपा होणार आहे. तसेच त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आणि कर प्रणाली पारदर्शक बनवण्यासाठी देखील मदत होईल. नवीन आयकर विधेयकामध्ये आता 880 पानाऐवजी 622 पाने असणार आहे. पूर्वीच्या 1961च्या आयकर कायद्याची जागा घेण्यासाठी नवीन आयकर विधेयक सादर करण्यात आले असून जुन्या कायद्यात एकूण 880 पाने होती. नवीन कायद्यात 622 पाने आहेत. बहुतेक उपविभाग काढून टाकण्यात आले आहेत. नवीन कर विधेयकात 536 विभाग आणि 23 प्रकरणे आहेत. नवीन कायद्याला आयकर कायदा 2025 असे म्हटले जाईल.
जुन्या आणि अनावश्यक तरतुदी काढून टाकल्या. या कायद्यातील जुन्या आणि अनावश्यक ज्या तरतुदी होत्या त्या काढून टाकण्यात आल्या आहेत. यामुळे कायदा अधिक प्रासंगिक झाला आहे. खटले कमी करणे आणि कर प्रकरणांचे लवकर निराकरण करण्यावर लक्ष केंद्रित केले गेले आहे. सामान्य नागरिकांना ते समजण्यासारखे बनवण्यात आले आहे. सोपी आणि स्पष्ट भाषा. जुन्या कायद्यात वापरले जाणारे गुंतागुंतीचे शब्द सोपे करण्यात आले आहेत. यामुळे सामान्य लोकांना कायदा वाचणे आणि समजणे सोपे होणार आहे. कर वर्षाची संकल्पना. असेसमेंट वर्षऐवजी कर वर्ष असा बदल. नवीन विधेयकात कर वर्षाची संकल्पना मांडण्यात आली आहे. आता कर निर्धारण वर्ष म्हणजेच असेसमेंट इयर ऐवजी कर वर्ष म्हणजेच टॅक्स इयर असेल, जे आतापर्यंत वापरलेले मूल्यांकन वर्ष आणि मागील वर्ष बदलेल. कर भरताना करदात्यांना मूल्यांकन आणि आर्थिक वर्ष याबद्दल संभ्रम होता, परंतु आता तो दूर करून केवळ कर वर्षाचा वापर केला जाईल. उदाहरणार्थ, 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026 हे कर वर्ष 2025-26 असेल. जर एखादा व्यवसाय या दरम्यान सुरू केला तर त्याचे कर वर्ष त्याच आर्थिक वर्षात संपेल. आर्थिक वर्षाच्या संपूर्ण 12 महिन्यांना आता कर वर्ष म्हटले जाईल. डिजिटल मालमत्तेवर कर. आता क्रिप्टोकरन्सी आणि डिजिटल मालमत्ता भांडवल मालमत्ता म्हणून गणल्या जातील आणि त्यांच्यावर कर आकारला जाईल. यामुळे डिजिटल मालमत्तेवरील कर प्रणालीमध्ये अधिक स्पष्टता येईल. TDS आणि कर आकारणी सोपी झाली. TDS आणि अनुमानात्मक कर हे टेबल स्वरूपात सादर केले गेले आहेत. यामुळे करदात्यांना किती कर भरावा लागेल हे समजणे सोपे होईल. जुन्या कर व्यवस्थेचे काय होईल? सरकारने नवीन कर प्रणालीला प्रोत्साहन देत आहे, परंतु जुनी जी काही कर प्रणाली आहे ती देखील सुरूच राहणार आहे. सरकारचा सध्या जुनी कर प्रणाली रद्द करण्याचा कोणताही हेतू नाही. प्रलंबित कर मूल्यांकने मंजूर केली जातील. नवीन आयकर विधेयकाअंतर्गत प्रलंबित कर मूल्यांकने सरकार मंजूर करणार नाही. जुन्या पद्धतीनुसार त्याचा निपटारा केला जाईल. मानक वजावट आहे तशीच राहणार. नवीन कर बिल अंतर्गत जर तुम्ही पगारदार व्यक्ती असाल तर तुम्हाला जुन्या कर प्रणाली अंतर्गत 50,000ची मानक वजावट मिळत राहील. परंतु जर तुम्ही नवीन कर व्यवस्था निवडली तर ही वजावट तुम्हाला 75,000 रुपयेपर्यंत उपलब्ध असेल. यासह नवीन कर प्रणाली अंतर्गत कर स्लॅबमध्ये कोणताही बदल होणार नाही आणि अर्थसंकल्पात जाहीर केलेले दर तेच राहतील. CBDTला हा अधिकार मिळाला. प्राप्तिकर 1961च्या तुलनेत नवीन कर विधेयकात केलेल्या बदलांपैकी पुढील मोठा बदल केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळ म्हणजेच CBDTशी संबंधित आहे. विधेयकानुसार यापूर्वी आयकर विभागाला विविध कर योजना सुरू करण्यासाठी संसदेकडे जावे लागत होते. परंतु नवीन कर कायदा 2025नुसार आता CBDTला अशा योजना स्वतंत्रपणे सुरू करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. नोकरशाहीच्या विलंबाची समस्या दूर करणे हा त्याचा उद्देश आहे. भांडवली नफ्याचे दर समान राहतील. मसुद्यात शेअर बाजारासाठी अल्पकालीन भांडवली नफ्याच्या कालावधीत कोणताही बदल झालेला नाही. कलम 101B अंतर्गत 12 महिन्यांपर्यंतचा कालावधी अल्पकालीन भांडवली नफा मानला जाईल. याशिवाय त्याचे दरही तसेच ठेवण्यात आले आहे. Short term capital gain tax 20% राखून ठेवला आहे, तर long term capital gain tax 12.5% लागू होईल. पेन्शन, NPS आणि इन्शुरन्सवरही सूट. नवीन प्राप्तिकर विधेयकाअंतर्गत पेन्शन, NPS योगदान आणि विमा यावरील कर कपात सुरूच राहणार आहे. सेवानिवृत्ती निधी, ग्रॅच्युइटी आणि PF योगदान देखील कर सवलतीच्या कक्षेत ठेवण्यात आले आहे. ELS mutual फंडातील गुंतवणुकीवरही कर सवलत दिली जाईल. कर चुकवेगिरीवर दंड. नवीन कर विधेयकात कर चोरी करणाऱ्यांवर अधिक कठोर आणि दंडाची तरतूद करण्यात आली आहे.
जाणून बुजून कर चुकविणाऱ्यांवर कारवाई होऊ शकते. कर न भरल्यास जास्त व्याज आणि दंड आकारला जाऊ शकतो. जर एखाद्या व्यक्तीने आपले उत्पन्न लपविण्याचा प्रयत्न केला तर त्याचे खाते जप्त केले जाऊ शकते. याशिवाय चुकीची किंवा अपूर्ण माहिती दिल्यास मोठा दंड आकारला जाईल. कर भरणा पारदर्शक करण्यासाठी eKYC अनिवार्य करण्यात आलेली आहे. नवीन कर विधेयकाद्वारे सध्याची कर प्रणाली डिजिटल आणि अधिक पारदर्शक करण्याचा केंद्र सरकारचा उद्देश आहे. यासाठी eKYC आणि ऑनलाईन कर भरणे अनिवार्य करण्यात आले आहे. ई फायलिंग अनिवार्य केल्याने कर भरणामध्ये पारदर्शकता वाढेल. कृषी उत्पन्नावर कर सवलत. नवीन कर विधेयकात काही अटींनुसार कृषी उत्पन्न करमुक्त ठेवण्यात आले आहे. धार्मिक ट्रस्ट, संस्था आणि धर्मादाय संस्थांना दान केलेल्या पैशांवर कर सूट मिळेल. यासोबतच इलेक्टोरल ट्रस्टलाही करातून सूट देण्यात आली आहे. कर विवाद आणि खटले कमी होतील. 1961च्या कर विधेयकातील अनेक अस्पष्ट तरतुदीमुळे करदाते आणि सरकार यांच्यात वाद निर्माण झाला आहे आणि त्यामुळे खटल्यांची संख्याही सातत्याने वाढत आहे. नवीन कर विधेयक स्पष्ट नियम आणि सोप्या शब्दांसह सादर केले जात आहे. यामुळे खटले कमी होतील, ज्यामुळे कर विवादांचे जलद निपटारा होईल. याचा फायदा सर्वसामान्यांसह सरकारलाही होईल. यामुळे विवादांची संख्या देखील कमी होईल. हे विधेयक तयार करण्यासाठी 150 आयकर अधिकारी यांनी विशेष मेहनत घेतली. 60,000पेक्षा जास्त तास हे विधेयक तयार करण्यासाठी खर्च झाले. तर हा होता नवीन विधेयकाशी संबंधित व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो, नक्कीच लाईक करा व तुमच्या मित्रांमध्ये देखील शेअर करा, त्यामुळे इतरांना देखील त्याचा फायदा होईल. चला तर मग पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.